एकूण बावन्न गट पळाले. बावन्न गटामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनलसाठी पळाल्या. ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पळाल्या, ज्याप्रमाणे गाड्या बाद झाल्या त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचा गट, त्यांचा नंबर या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी, आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान व त्याच्या जोडीला पळाला स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडॉन. सुंदर अशी गाडी पळली विठ्ठल नावाने, ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
दुसरी गाडी बाद झाली. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली, नवाब पठाण शाकीर पठाण बारजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरती भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप शार्दुल ग्रुप तळेगाव यांचा वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला आटील ड्रायव्हर तामखडा विकास राठोड अमर जाधव सोनगाव महाराजा हॉटेल यांचा चेंडू पळाला. चेंडू आणि वादळ आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी, सात नंबरचे मानकरी.
तिसरी गाडी बाद तिसरी गाडी बाद झाली. तास क्रमांक सात मधून धावली गाडी निष्णाय माता प्रसन्न सोमेश्वर सोनेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वरती निसनाई माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगावकरांचा फायर पळाला आणि त्याच्या जोडीला कुंभारखान पठाणचा तेजा पळाला. तेजा आणि फायर आजच्या मैदानातील सहा सहा नंबरचे मानकरी.
कृषी मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न स्वरा विजय मदने फलटण अमोलदादा खरात माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब चव्हाण माळशिरसकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला अमोलदादा खरात माळशिरसकरांचा बगीरा पळाला. बगीरा आणि नंद्याची सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मैदानातील ते पाच नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काजोड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरती भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काजळ जान्हवी मच्छिंद्र खताळ काजळकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला अजित पाटील अजित पाटील मुंबईकरांचा महिब्या. महिब्या आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तिसरा क्रमांक पटकावला. तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांक आनंद तारेकर पारगाव मानगर शिरवाळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन वरती श्री गणेश प्रसन्न प्रियांक आनंद तारेकर सर्वेश पाटील वैभव पाटील विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे, रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि वादळ आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरती श्रीनाथ साई प्रसन्न भौऱ्या फॅन्स क्लब लोणंद, यश बापूशेठ आंबेकर वडकी, सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा छोटा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला सोनू जगताप भैया कुर्णे यांचा भौऱ्या पळाला. भौऱ्या आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
कृषी मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन वरती जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर, पहलवान साईनाथ भवार, पहलवान किशोर किशोर राजडे, रामचंद्र कदम चिपळूणकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. चित्रे आणि बिरजा ते आजच्या मैदानातील कृषी मंत्री केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.